मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण बरंच लांब आलेलो आहे आपल्या घरापासून, एका या जंगलामध्ये आलेलो आहे, ज्या ठिकाणी पक्ष्यांना आणि प्राण्यांना या डोंगरावरती हा मोठमोठे झाडे, त्या झाडांमध्ये पाणी पिण्याची सोय नाही, त्याच्यामुळं आज आपण या रानामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सिमेंटचं डवरं करून त्याच्यामध्ये पाणी ठेवणार आहे पक्ष्या आणि प्राण्यांसाठी. तर मित्रांनो, खरंच तुम्हाला म्हणजे ही जे झाडी आहे, हा जो जंगल आहे, ह्या जंगलामुळे, ह्या निसर्गामुळे आपण येतो. हे फक्त कोणाला म्हणजे कळणार आहे का जो जंगलामध्ये राहतोय, या ठिकाणी डोंगर दऱ्यामध्ये राहते, त्यालाच ही किंमत कळणार आहे का ही झाडी काय आहे म्हणून. मित्रांनो, तुम्ही शहरा ठिकाणी राहत असाल तर तुम्ही शहरा ठिकाणी तुम्हाला ते समजणार नाही. तुम्ही फक्त एकदा जंगलामध्ये येऊन राहा, एखाद्या झाडाखाली तुम्ही झोपून पहा, जे झाडाचे जे पूर्ण त्याची जी शक्ती असते ती आपल्यामध्ये नेहमी उतरते, आपल्या या शरीरावरती पडते. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल, तुम्ही एक वेळेस तुम्ही या जंगलामध्ये झाडाखाली झोपून पहा, नक्कीच तुमच्या या शरीरावरती, तुमच्या तब्येतीवरती किती इफेक्ट पडतो हे मित्रांनो ह्या डोंगर दऱ्यामध्ये राहिल्यानंतरच कळतंय. तर मित्रांनो, हे जे झाडांची प्राण्यांचे हे जे कत्तल जे हाल चाललेत, तर हे कृपया हे थांबले गेलं पाहिजे, कारण हे मुख्य प्राणी येतं, जसं आपलं जीव आहे तसं त्यांचं पण जीव आहे. तर मित्रांनो, हे मी आज या प्राण्यांना आणि पक्ष्यांना या ठिकाणी पाणी घालतो हे फक्त मलाच माहिती आहे. म्हणजे जो माणूस मनापासून त्यांच्यामध्ये राहतो, त्यांच्यावरती प्रेम करतो, त्यालाच त्यांचं दुःख कळतंय. हे बाहेरच्या लोकांना समजणार नाही. जे हे आणि राहतात, हे जे त्यांचं हे चाललेले हे त्यांना कळणार नाही. तुम्ही फक्त एकदा कोणतीही गोष्ट करण्या अगोदर तुम्ही त्यांचं ते जाऊन बघा त्या रानामध्ये ते पक्षी प्राणी कशी सैरा वैरा धावतात. तर चला मित्रांनो, ही अशी गोष्ट थांबली गेली पाहिजे, जंगल जगलं पाहिजे, ही झाडी जगली पाहिजे, प्राणी जगले पाहिजेत आणि आपण पण जगलो पाहिजे. विलाज नाही मित्रांनो, मी काही करू शकत नाही, मी फक्त बोलू शकतोय, मी फक्त बोलू शकतोय मित्रांनो. पण मी बोलतोय का, कारण हे मुख्य प्राण्यांचं मला थोडंसं त्यांच्या मनातलं मला कळतंय म्हणून मी तुम्हाला सांगतोय. कारण मित्रांनो, जंगलापासून या निसर्गापासून खरं म्हणलं तर आपण येतो. हा जंगल जर समजा निसर्ग जर कोपला तर आपण सगळे एक दिवस 100% झोपणार येतं, कारण सगळं निसर्गावरती अवलंबून आहे. तर आपली झाडी जगली पाहिजे, तुम्ही जगले पाहिजेत, मी जगलो पाहिजे आणि मुख्य प्राणी पक्षी पण जगले पाहिजेत.
असं काहीतरी केलं पाहिजे. तर चला मित्रांनो, आज आपण या रानामध्ये आलेलो आहे. मला थोडंसं बोलावं वाटलं असं म्हणून मी बोललो. माझं काही चुकलं असेल तर मित्रांनो क्षमा असावी. आता आपण या रानामध्ये आलेलो आहे, आपल्या पक्ष्यांना आणि प्राण्यांना या ठिकाणी पाण्याची सोय करणार आहे. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मुक्का प्राणी नेमका आपण पाणी ठेवतोय त्या ठिकाणी कसा येतो, कारण त्याला माहीत असते का आपल्यासाठी हे पाणी ठेवलेलं आहे. त्यांना कुठे असेल तरी त्यांना ते कळत आहे का बाबा अशा अशा ठिकाणी पाणी आहे, मग आपण जाऊन पाणी प्यायला पाहिजे. म्हणजे जसं आपला जीव आहे तसा त्यांचा पण जीव आहे. तर चला मित्रांनो, वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा पाण्याचा दौरा तयार झालेला आहे. आजच्या दिवस आपण ठेवणार आहे आणि उद्या याच्यामध्ये आपण पाणी आणून ओतणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आता ह्या मोठ्या जंगलामध्ये आहेत आपण आता, कारण इथं कुठेही पाण्याची सोय नसल्यामुळे ना आज आपण इथं हे बघा आपल्या प्राण्यांसाठी ना इथं आपण पाण्याची सोय केलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, आपण आपल्या पक्ष्या आणि प्राण्यांसाठी या ठिकाणी पाणी ठेवलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे महाराष्ट्रामधला आणि हा खास व्हिडिओ फक्त तेलंगणामधले ज्याने या जंगलावरती अतिक्रमण केले, या पक्षी पक्ष्यांना सैरावैरा धावायला लागले त्यांच्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ बघा. आम्ही या ठिकाणी पाणी ठेवल्यानंतर मुख्य प्राणी कसे पाणी प्यायला येतात मित्रांनो, बघा हा व्हिडिओ.